श्रावणात सत्यनारायण पूजा का करावी घरच्या घरी सत्यनारायण पूजा कशी करावी सत्यनारायण पूजेचे महत्व आणि फायदे काय होतात प्रत्येक दिवशी कोणत्या कारणासाठी सत्यनारायण पूजा करावी नमस्कार मित्रांनो सत्यनारायण पूजा हा एक हिंदू धार्मिक विधी आहे जो भगवान विष्णूच्या स्मरणात साजरा केला जातो भगवान विष्णूच्या मूर्तीची पूजा करून विधी पार पाडला जातो पूजेदरम्यान मुख्य अर्पण म्हणजे मिठाई हळे आणि फुले इत्यादी श्रावण महिन्यात सत्यनारायण पूजा ही भगवान विष्णूच्या आशीर्वादासाठी केली जाते म्हणून तिला विषू पूजा असेही म्हणतात हे श्रावणातल्या कोणत्याही दिवशी करता येते हा विधी समृद्धी संपत्ती आणि आनंदासाठी आशीर्वाद मिळविण्यासाठी केला जातो पूजेमुळे कुटुंबात शांती आणि सौहार्द निर्माण होतो असे मानले जाते उपासना आणि व्रत विवाह झाल्यावर सत्यनारायण पूजावा आणि मग कुलदेवतेचे दर्शन घेऊन संसाराला सुरुवात करावी अशी रूढी परंपरा आहे श्रावण महिन्यात किंवा एखादा चांगला दिवस पाहून अनेक घरात वर्षातून एकदा सत्यनारायणाची पूजा केली जाते मात्र काही घरात वर्षभरात पूजा राहून जाते ती विशेषत श्रावणात केली जाते श्रावण मास हा त्या त्यादृष्टीने सत्यनारायण पूजेच्या व्रताद्वारे श्रावणात पुण्यसंचय करावा या हेतूने पूजेचे आयोजन केले जाते त्यामुळे लाभ काय होता तेही जाणून घेऊ सत्यनारायणाची पूजा घरातल्या घरात, घरात आणि सार्वजनिक स्वरूपातही केली जाते हे व्रत करणारा मनुष्य ह्या लोकी सर्व सुख उपभोगून शेवटी आनंदरूप मोक्षब्दास जातो प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला हे व्रत करण्याची देखील परंपरा आहे घरातील जी व्यक्ती हे व्रत करेल त्यानेच प्रत्येक पौर्णिमेला हे व्रत करायचे असते सत्यनारायण पूजेचे महत्व काय आहे सत्यनारायण पूजा हा विधी सामान्यतः एका शुभ दिवशी ब्राह्मण पुजारी करतात विधीचा उद्देश व्यक्ती तसेच वातावरण शुद्ध करणे हा आहे सत्यनारायणाची पूजा करणाऱ्यांना भगवान विष्णू आपला आशीर्वाद देतात विधी बहुतेक मासिक आधारावर केला जातो परंतु तो अधिक वेळा केला जाऊ शकतो सत्यनारायण पूजा ही सामान्यत यश आणि इतर महत्वाच्या प्रसंगी साजरी करण्यासाठी केली जाते पूजेमध्ये देव विष्णू आणि त्याचा अवतार भगवान कृष्ण यांची पूजा समाविष्ट आहे जर आपण भगवान कृष्णाबद्दल अधिक समजून घेण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला कळेल की कृष्णाने आपल्या जीवनातील प्रत्येक भूमिका अतिशय चांगल्या प्रकारे निभावली जसा तो एक चांगला मुलगा हुशार विद्यार्थी दयाळू मित्र हुशार रणनीतिकार वगैरे होता भगवान श्रीकृष्णाकडून अशा गोष्टी शिकण्यासाठी या उपासनेमागे कारण आहे सत्यनारायण पूजा करण्यात अनेक समावेश आहे आणि ही एक प्रक्रिया असू शकते परंतु अंतिम परिणाम म्हणजे शांतीची भावना आणि परमात्म्याशी संबंध असा आहे सत्यनारायण पूजा केल्याने होणारे फायदे सत्यनारायण पूजा हा एक हिंदू धार्मिक विधी आहे जो पारंपरिकपणे आशीर्वादासाठी देवांचे आभार मानण्यासाठी आणि त्यांचे संरक्षण मिळविण्यासाठी केला जातो विधीमध्ये विशेषत हो प्रार्थना करणे स्तोत्रे गाणे आणि शास्त्रांचे पठण यांचा समावेश असतो सत्यनारायण पूजा करण्याच्या फायद्यांमध्ये आंतरिक शांती आनंद आणि आध्यात्मिक वाढ यांचा समावेश होतो या व्यतिरिक्त विधी नकारात्मक कर्म शुद्ध करण्यात आणि वाईट प्रभावांपासून संरक्षण करण्यास मदत करू शकते या पूजा विधीमध्ये सहभागी होणाऱ्या लोकांना नशीब आशीर्वाद आणि समृद्धी मिळते सत्यनारायणाची पूजा कोणत्या दिवशी करायची आहे सोमवार आरोग्य क्षेत्रात काम करणारे व्यावसायिक या दिवशी पूजा करू शकता मंगळवार उत्पादक आणि पुरवठादार बुधवार शिक्षण क्षेत्रात काम करणारे लोक गुरुवार वित्त उद्योगात काम करणारे शुक्रवार सेवा उद्योगात काम करणारे लोक शनिवार कायदा व्यावसायिक रविवार आरोग्य लाभासाठी कोणीही या पूजा विधीमध्ये सहभागी होणाऱ्यांना नशीब आशीर्वाद आणि समृद्धी मिळेल असे मानले जावे सत्यनारायण पूजा विधी घरात पूर्व किंवा उत्तर दिशेस एक चौरंग पाठ मांडावा त्यावर एक वस्त्र घालावे त्यावर मुठभर तांदूळ पसरावे आणि त्याच्या मधोमध पाण्याने भरलेला कलश ठेवावा त्यात पैसा फुल घालावे त्यावर एक तांभण ठेवावे आणि त्यात मुठभर तांदूळ पसरावे ह्या तुळशी पत्राचे आसन करून त्यावर आपल्या देवघरातील श्रीकृष्णाची मूर्ती ठेवावी आणि त्याची पूजा करावी श्रीकृष्णाला एकशे आठ किंवा एक हजार आठ अशा संख्येत तुळस अर्पण करावी पूजेत मन एकाग्र होण्यासाठी इतक्या वेळा तुळस अर्पण करून फुल वाहावी केळीचे खांब पवित्र मानले जातात आणि त्यांची सजावट केल्याने पूजेला शोभा येते त्यामुळे मामले आणि पावित्र्य जाणवते परंतु ते मिळाले नाहीत म्हणून पूजा थांबवू नये सत्यनारायणाचा प्रसाद जास्तीत जास्त लोकांना मिळावा म्हणून पूजा झाल्यावर लोकांना दर्शनासाठी बोलवावे आणि तीर्थ प्रसाद द्यावा तुमची इच्छा असेल तर नाश्ता किंवा जेवण देखील करू शकता आणि सत्यनारायण पूजे हा आनंद घ्यावा श्रीकृष्णाच्या मूर्तीला मनोभावे नमस्कार करून त्याला गंध अक्षता फुल आणि तुळस अर्पण करावे आपल्याकडून हे व्रत करून घ्यावे म्हणून देवाला विनंती करावी धूप दीप उदबत्ती ओवाळावी आणि अंतर्मनाने शरण जावे सत्यनारायण व्रत पोथी मिळते संपूर्ण चातुर्मास त्यात सुद्धा आहे त्यातील सत्यनारायण कथेचे वाचन करावे आरती करून शियाचा नैवेद्य दाखवावा प्रसादामध्ये तुळशीचे पान अवश्य टाकावे आणि प्रसादात सुद्धा घालावे त्या दिवशी घरात जो काही स्वयंपाक केला असेल त्याचा महानैवेद्य दाखवावा आणि घरातील सर्वांनी तो ग्रहण करावा तसेच शियाचा प्रसाद शेजारच्या काही जणांच्या तरी मुखी लागावा जेणेकरून प्रसाद वाटप केल्याचेही पुण्य मिळेल दुसऱ्या दिवशी सकाळी घरातील देवांची पूजा झाली की मूर्तीवर अक्षता वाहून पुनरागमना असे तीन वेळा म्हणावे आणि श्री कृष्णाची मूर्ती पुन्हा देवघरात ठेवावी आणि नमस्कार करावा हे व्रत महिन्यातून फक्त पौर्णिमेला किंवा श्रावण महिन्या करायचे आहे त्यामुळे ते सहज करता येईल असे आहे वरील व्रत आणि उपासना करताना त्यातील मेघ गोम अशी आहे की आपण करत असलेल्या व्रताची उपासनेची कुठेही वाचता करायची नाही कुठेही अवाक्षर सुद्धा काढायचे नाही तरच ते फलद्रुप होईल हे ध्यानी ठेवावे नाहीतर कर्णोपकरणी झाले तर, तर त्याचे महत्व कमी होऊन फळपदरात पडणार नाही त्यात सातत्य ठेवावे उपासनेचे महत्व अनन्यसाधारण आहे त्याने नुसतेच मनोबल वाढत नाही तर त्यातील असामान्य प्रचंड सामर्थ्य आपला जीवनप्रवास आनंददायी करते फक्त त्यात समर्पणाची भावना हवी साधेपणा हवा अहंकाराचा लवलेशही नको तरच ती पूजा फलद्रूप होईल तर अशा प्रकारे तुम्ही या श्रावण महिन्यात घरच्या घरी सत्यनारायण पूजा करू शकता तर आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा ओम नमो भगवते वासुदेवाय